मुंब्रा पोलीस ठाण्याने अंमली पदार्थ विक्री विरोधी केलेली कारवाई हा आजच्या पत्रकार परिषदेचा विषय आहे. आपण पाहतोच आहोत की मुंबईमध्ये नशेखोरी मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. या वाढलेल्या नशेखोरीच्या विरोधात सक्त कारवाई करण्याचे आदेश आम्हाला आमचे माननीय पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे साहेबांनी दिलेले होते. त्यानुसार आम्ही आमच्या कळवा विभागातील ज्या विशेष टीम आहेत, डिटेक्शन टीम आहे, अँटी नार्कोटिक्स टीम आहे, या सर्व टीमना आदेश दिले, त्यांनी मार्गदर्शन केले होते की त्यांनी या बाबतीमध्ये जास्तीत जास्त कारवाई करायची आहे. त्यानुसार मुंब्रा पोलीस स्टेशनच्या डिटेक्शन विभागाचे ए पी I कोरडे आणि त्यांच्या पथकाला माहिती मिळाली की एम एम व्हॅली मुंब्रा या ठिकाणी इलाइट बिल्डिंगजवळ एक इसम गांजा हा पदार्थ डिलिव्हर करण्याकरता येणार आहे. त्यानुसार त्यांनी त्या ठिकाणी ट्रॅप लावला आणि त्यांना त्या ठिकाणी तो त्या वर्णनाचा इसम मिळून आल्यावर त्याला ताब्यात घेऊन त्याची तपासणी केली असता त्याच्याजवळ असणाऱ्या बर्गमन मोटरसायकलवर एक दहा किलो वजनाचा गांजा त्या ठिकाणी मिळून आलेला आहे, ज्याची किंमत आहे दोन लाख रुपये. गांजा ताब्यात घेण्यात आलेले आहे. ते एक लाख रुपयाचे बर्गमन मोटरसायकल ताब्यात घेण्यात आलेली आहे. आरोपीचं नाव आहे नदीम जब्बार शेख. हा राहतोय हाजी मलंगवाडी अंबरनाथ या ठिकाणी आणि एकवीस वर्ष वय आहे त्याची. हा रेकॉर्डचा गुन्हेगार आहे आणि त्याला अटक करण्यात आली असून त्याची तेरा सप्टेंबर पर्यंत पोलीस कस्टडी आहे. त्याचप्रमाणे मुंब्रा पोलीस स्टेशनचे रोहित केदार हे अंमली पदार्थ विरोधी पथकाचे अधिकारी आहेत. त्यांनाही इन्फॉर्मेशन मिळाली होती की काही परदेशी नागरिक या भागामध्ये अंमली पदार्थांची डिलिव्हरी करायला येणार आहेत. त्यानुसार त्यांनी आपल्या पथकासह सापळा लावला असता त्यांना एक नायजेरियन इसम मिळून आला. त्याचं नाव आहे इफ्युनी जिनिका माईक उर्फ केसी. याचं वय आहे चौतीस वर्ष. त्याला ताब्यात घेण्यात आलं आणि त्याचा झडती घेतली असता त्याच्याकडे पंचावन्न ग्राम एम डी हा अंमली पदार्थ मिळून आला. त्याची किंमत आहे साधारणतः एक लाख पासष्ट हजार. हा जो नायजेरियन नागरिक आहे हा सध्या तुर्भे पोलीस स्टेशन हद्दीमध्ये सेक्टर सत्तावीस या ठिकाणी वास्तव्यास आहे. याच्यापूर्वी मुंबईच्या अंमली पदार्थ विरोधी शाखेने कारवाई केलेली आहे आणि तो त्या ठिकाणी सात वर्ष शिक्षा भोगून आलेला हा आरोपी आहे. त्याला आपण अटक केली असून त्याला बारा सप्टेंबर पर्यंत पोलीस कोठडीमध्ये ठेवण्यात आलेला आहे.